नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण बनवतोय डब्यासाठी soyabinchi bhaji. तर चला, soyabin आपण हे भिजत घातलेलं आहे, नॉर्मल पाण्यातच भिजत घातलं. त्याच्यासाठी लागणारे साहित्य आपण घेतलं आहे. वाटण्यासाठी आपण घालणार आहोत थोडीशी फुटाण्याची डाळ मी येथे घेतलेली आहे, लसूण घेतल्या सात आठ पाकळ्या, दोन छोट्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीरीचे देठ घेतलेत कोळे कोळे छान. हेच पहिल्यांदा आपण वाटून घेऊयात, कारण त्याच्यामध्ये जी हिरवी मिरची आणि डाळवं आहे आणि थोडंसं आलं देखील घातलं. सुकंच वाटून घेते पहिल्यांदा आणि नंतर मग हा कांदा आणि टोमॅटो, दोन छोटे कांदे आणि एक टोमॅटो त्याच्यामध्ये मी वाटून घेणार आहे. हेच आपलं वाटण आहे आजच्या भाजीसाठी आणि काही पावडर मसाले घालणार आहोत. तर चला, वाटण तयार झालेलं आहे. soyabin भिजत घातलेलं होतं अगोदरच अर्धा तास. दोन चमचे तेल तापलं, त्याच्यामध्ये मोहरी घातली, ती तडतडली, जिरं घातलं आणि आता हे वाटण घालून घेते. या वाटणामध्ये आपण घातलेलं आहे एक चमचाभर फुटाण्याची डाळ, सात आठ लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, हिरव्या मिरचीची देठं, हे पहिल्यांदा आपण वाटून घेतलेलं आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो देखील वाटलं आहे. आता हे वाटण घातल्यानंतर मी ते लगेचच पावडर मसाले घातले. तर पावडर मसाल्यामध्ये हळद, लाल मिरची पावडर, धना पावडर आणि गरम मसाला देखील मी इथेच घालून दिलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तो नंतर देखील घालू शकता. आता हे पावडर मसाले या फोडणीमध्ये चांगले मिक्स करायचे आणि जो काही कांदा आणि टोमॅटो आपण घातला आहे तो कच्चाच होता, त्याच्यामुळे मसाला चांगला परतून घ्यायला लागेल. तर मी इथे थोडासा छोले मसाला घातलेला आहे नंतर एक छोटा अर्धा चमचा. आता याला चांगला मिक्स करूयात आणि मिक्सरचं भांडा विसळून मी त्याच्यामध्ये दोन तीन चमचे पाणी घातलं आहे. आता हे वाटण चांगलं परतंय तोपर्यंत आपण हे जे soyabin भिजत घातले होते त्याच्यातलं पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. तर जे वाटण आहे त्याला मिक्स करून घेते, जरा खाली लागलेलं आहे की काय, स्टीलची कढई असेल तर मिनिट अर्धा मिनिट झाला, एक मिनिट की लगेच चेक करून घ्यायचं. तर आता वाटण कधी लागू शकतं म्हणून मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे थोडंसं. वाटण चांगलं परतल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये ग्लासभर पाणी घातलं. वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतले. आता याच्यामध्ये ग्लासभर पाणी घातलेलं आहे आणि इथे घातलेलं आहे चवीनुसार मीठ. आता चांगलं मिक्स करूयात आणि आता हा जो रस्सा आहे ग्रेव्ही, तर त्याला थोडीशी उकळी यायला लागली की आपण हे भिजवून घेतलेले आणि पाणी काढून घेतलेले soyabin घालून घेऊयात.
तर soyabin मी छोटेच वापरलेले आहेत आणि याच्यामध्ये जे ग्लासभर पाणी आपण घातलेलं आहे तर त्याच्यामुळेच भाजी मस्त रसरशीत होणार आहे, कारण soyabin भरपूर मस्त ग्रेव्ही शोषून घेतं आणि जेवढी छान अशी ग्रेव्ही शोषून घेईल, मस्त मसाला त्याच्यामध्ये जाईल आरपार, तर भाजी मस्त लागते चवीला. मस्त मंद आचेवरती चांगलं झाकण ठेवून सात आठ मिनिट आपल्याला त्याला शिजू द्यायचं आहे. सोयाबीनमध्ये मस्त आतमध्येपर्यंत हा रस्सा चांगला मुरला पाहिजे. तुम्हाला जर करी हवी असेल, म्हणजे चांगली रस्सा भाजी हवी असेल, पातळ भाजी, तर तुम्ही जास्त पाणी घालू शकता, दोन ग्लास. तर मी इथे एक ग्लासभर घातलेला आहे. फक्त ही अशी रसरशीत लथपथीत अशी भाजी तयार होते. खूप सुकही असेल की मग ते फक्त एक तोंडी लावून म्हणून होऊ शकतं. तर मी मस्त रसरशीत अशी आपली ही soyabinchibhaji तयार झालेली आहे. आणि आता आपण गॅस बंद केल्यानंतर ही थोडीशी अजून अशी हा रस्सा कमी दिसेल, म्हणजे अजून र रसरशीत अशी ती दिसेल. soyabin भरपूर असं हे याच्यातला जो रस्सा आहे तो शोषून घेणार आहे. चला कोथिंबीर घालूयात आपण. कोथिंबीरीचे देठ वाटून घेतले होते. चला, thank you.